मम्मी आली का? मग तब्येत बाई मम्मी आली का तू? आवाज दे तिला, आवाज दे, आवाज दे तिला.
मायरा, अय सोना, हे काय आहे? आ काय आहे हे? माझ्याकडे नको येऊ, माझ्याकडे नको येऊ.
नमस्कार, कांचन मधुकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार, कांचन मधुकर या युट्यूब चॅनल मध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
आज आहे ना आम्ही आता डीमार्टला जाणार आहे बरं का. तर मग तुम्हाला ना सगळं थोडासा किराणा पण करायचं आहे आणि आमचं पार्सल पण येणार आहे, पण ते नंतर येणार आहे.
म्हणजे आज थोडंसं किराणा करायचं आहे.
I think जेव्हा येईन तेव्हा येईन, नाही आलं तर मग दुकानात ठेवायला लावू त्याला, काय टेन्शन नाही.
हा, तसं काही नाही, पण आता आम्ही जाऊन येतो. सगळं आवरलंय आणि पिल्लूचं पण आवरलंय आणि पिल्लू डुकून डुकून बघतीये.
तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, आम्ही काय मजा करतो काय नाही ते सांगतो तुम्हाला.
हा,
बाय.
बाय नाही म्हणायचं.
खाली पार्सल वाल्यांनी फोन केला होता, तर मी पार्सल न्यायला आलो. तर ह्या लगेच दोन्ही मॅडम लगेच माझ्या मागून आल्या पार्सल न्यायला. म्हटलं मग चला आता काय, आम्ही तिघं पण गेलो वरती.
तू कसं काय उठला? खोलू का मायरा?
खोल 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 बिंदास.
खोलू काय?
मायरा खोल, मायरा पण खोल लागणार तुला आज.
ती खोलू लागते मला प्रत्येक पार्सल. आणि एकदम फ्लिपकार्टवरच आहे का हो?
हा फ्लिपकार्ट आहे.
फ्लिपकार्टवरून रॅन्डम फाईन्स आहे. बघू मग आता काय आलं. तुम्हाला मी काल बोलली ना की खूप ऑर्डर्स, सॉरी काल म्हणजे काय झालं, व्हिडिओ ना आम्ही एडिट करत होतो. मेन गोष्ट सकाळी खूप रात्रीपर्यंत आम्ही एडिट वगैरे करून ठेवला, पण ना स्टोरेज फुल झालं होतं मोबाईल मधलं, तर हे सगळे व्हिडिओ डिलीट करत होते आणि तो पण व्हिडिओ डिलीट झाला.
हा ना.
तर मी काल काय मागितलं होतं हे पण मी तुम्हाला आता दाखवते आणि आता काय आले आज हे पण तुम्ही बघा. आता खालून हे घेऊन आले कारण मला हा पिशवी छान आहे, त्याच्यामुळे मी व्यवस्थित खोलू राहिले, नाही तर तुम्हाला माहिती आहे
हे पण काय म्हण, पिठाला पिशवी लय भारी आहे ना. <laughs> अरे
लगेच पिशवी छान आहे, काही ठेवायला होती. थांब बाळा थांब, आमच्या बाळाचं चाललंय तरफडा, कधी ओपन होईल कधी ओपन होईल. असं काही नाही, ऑनलाईन गोष्टी आपण बघत नाही पण खूप छान असतात बरं का कधी कधी. म्हणजे कालची पण मी तुम्हाला दाखवते, मला तर कालची खूप आवडली, तुम्हाला आवडली का हो?
काही काही गोष्टी ना.
आपण दाखवू.
हा कालची लय भारी.
हा
कालचं पण लगेच दाखवा, कारण काल माझ्याकडून सॉरी बरं का, चुकून तो व्हिडिओ डिलीट झाला, कारण की ते मोबाईल वर्किंगच नव्हतं करत. तर मग ते स्टोरेज फुल झाल्यामुळं
असं झालं. ए बॅग आहे बाळा, थांब खाली उतर, इकडे खाली उतर, उतरा.
सगळा गेम झाला. मॅडम उतरा, नाही तुला त्या बॅगेत टाकून पार्सल करेल.
हे बघ बॅग, 1 2 3 4.
त्या दिवशी काय झालं, बिग बिलियनमध्ये ना ऑफर होती नाही का ऑफर, त्या मग आहे ना ऑफरमधून घेतली होती आम्ही बॅग. बॅग म्हणजे काय कॉलेज बॅग नाही आहे ती, लगेज बॅग आहे नाही का छोटीशी.
हा कॉलेज बॅग नको आता, कॉलेज बॅग खूप झाले आपल्याकडे.
दोन मोठ्या, एक छोटीशी मायराची एक छोटी, आपल्या दोघांच्या दोन.
हां.
आणि आता ही लगेज बॅग, एक लगेज बॅग आहे माझी, पण तिची चेनच फेल झाली.
हम्म. हम्म.
सामान खूप आणलं होतं ना मी.
हम्म.
वा बेस्ट, माझ्या मायराचं सामान ठेवायला बेस्ट आहे.
हम्म. अरे सगळं सामान बसन तुम्हाला.
ये मोठी आहे, छान आहे, पूर्ण सामान बसन.
अगं खाली पण.
डायपरचं एक पॅक बसन का?
अरे बापरे, काय जाड आहे. आणि बॅग लय जाड आहे लय.
आणि कापड
हे बघा दिसतंय तुम्हाला, लय जाड आहे लय. असं पूर्ण बघा केवढं एवढं असं फक्त बसतंय.
खूप छान आहे, खूप छान.
जाड आहे मस्त.
बेल्ट पण स्ट्रॉंग आहेत. आणि एक मिनिट मला चेन बघू दे एकदा.
चेन पण चांगली असावी
ओ
अशी इच्छा. <laughs>
खूप छान, बेटर. आणि बॅगला इकडच्या साईडने पण कप्पा आहे, इकडे बघा.
ओके, म्हणजे 2-3 कपडे. अरे त्या दिवशी काय झालं म्हणजे ऑफर आली आणि मी लगेच घेतली.
थोडासा चेनच मला फॉल्ट आउट राहिलाय. एक मिनिट मला, हा नवीन चेन ना त्याच्यामुळे.
अगं नवीन चेन आहे ती, नवीन. एक साईडला उघडी राहते, एक साईडला बंद राहते ना. ठीक आहे, ओके ना.
ओके ओके,
मग दोन्ही साईडला ओपन असलं कसं काय जमणार.
एकदम मस्त. थांबा थांब सोन्या. हे बघ, हा पण किती मोठा आहे. म्हणजे दोनच कप्पे बरं का, खरं खरं सांगायचं तर. पण याच्यात खूप सामान बसू शकतो, खूप सामान, खूप सामान बसू शकतो.
मग आमचे सगळे कपडे यावेळेस एकाच बॅगेत जातील अशी आशा आहे.
आशा जाते नाही जाणार.
जातीलच.
तुमचेच कपडे खूप असतात, आमचे तर म्हणजे मावतील बाबा.
एक हा मग ठीक आहे, नाही बांधून टाकायचे ना. ए पाण्याला पण इथं
हा आहे ना पाण्याला, ठीक आहे
लाव धर, किती किती स्ट्रॉंग आहे बघू. ओढ.
चला. नवीन आहे ती.
नाही फाटत आहे, स्ट्रॉंग आहे. ट्रायल करून पाहिले आम्ही आता, स्ट्रॉंग आहे.
आणि भरपूर स्पेस आहे खूप, एवढी स्पेस आहे. म्हणजे आपण जसं जसं सामान ठेवू ना, सामान ठेवल्यानंतर पण एवढं हे बघ एवढं होतंय म्हटल्यावरती काय लागतंय अजून. बस ना, मला जाम आवडले बाबा.
बरोबर.
त्याचा कलर पण छान आहे, पुढे टाकू शकतो. आणि खाली हे असल्यामुळे टेन्शन नाही, कुठे ठेवू शकतो आपण.
ओके ओके, कालचं घे ना, कालचं प्रोडक्ट घे ना, ते पण दाखव.
कालचं ना, चल पिलू
1 2 3 चला. हँग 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 हँग, गाडी गाडी गाडीवाले या.
इथं येते का?
झोपा झोपा.
झोपा. काय
<laughs> काय अनबॉक्सिंग करता करता थोडंसं ताक पितो. ताकच शरीराला चांगलं राहतं ना, त्याच्यामुळे आपण ताक पिऊया. नाही तुला नाही देत बाळा, तुला आंबट नाही देत. आता कसं वातावरण खराब आहे ना, वातावरण खराब आहे त्याच्यामुळे आंबट नाही कधी घ्यायचं.
ती पीत पण नाही.
तर आता आपलं दुसरं पार्सल आलेलं आहे, ते बघा.
म्हणजे काल आलं होतं.
हा ड्रेस खूप छान आहे. आणि हा ड्रेस आम्ही का घेतला होता माहिती आहे का, म्हणजे माझ्याकडे पण स्काय ब्लू कलरचा शेरवानी आहे, कुर्ता आहे, कुर्ता सॉरी.
कुर्ता आहे आणि माझ्याकडे पण साडी आहे.
आणि हिच्याकडे पण छानशी साडी आहे. तर मग आमच्या फक्त बाळालाच नव्हतं या कलरचं. हा हा मग आहे ना ह्या गोड बाळाला आम्ही हे असं गोड गोड घेतलंय.
हा त्यामुळं मग आम्ही तिला
म्हणजे कसं काही फंक्शन वगैरे असलं का तिघांनी सारखंच घालायचं, छान छान है ना.
छान आहे, छान आहे का?
तुम्हाला कसं वाटतंय सांगा बरं का.
आणि आज दमले जाम, कारण आम्ही गेलो होतो डीमार्ट मध्ये आणि तिथं काही व्हिडिओ काढायला आम्हाला जमलेच नाही.
हा, हे बघा, मी एवढाच
आणि बघ आता एवढा किराणा भरायचा आहे मला अजून,
<laughs> हे बघा, हिच्या ओढणी आम्हाला कुठं उपयोगी पडली बघा. <laughs> ती फुल भरली होती. आणि अजून आपलं डिक्की सामान आहे का ग?
डिक्कीतलं सामान पण आणायचंय आणि माझे भांडे पण तसेच राहिले होते.
हम्म.
अरे त्याच पिशवी शाबास
<laughs>
ठेवून देते मी.
हा.
आणि हो, आणि हा फ्रॉक ना मी मेशोवरून घेतला होता बरं का, जवळपास किती
60.
160 रुपयाचा. किमतीच्या मानाने क्वालिटी पण खूप छान आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही मेशोवर जाऊन भेट द्या. <laughs> मला तर माहिती आहे, मी तर एवढा भेट देऊन येते मेशोला. आणि हो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.